सोलापूर प्रतिनिधी पत्रकार सुभाष गाडे, दिनांक 10 मे 2025. नुकताच सोलापूर जिल्ह्यातील सांगोल तालुका येथील श्री दादासाहेब जगताप विद्यालय उदनवाडी येथे गेट टुगेदर बॅच 2004-05 यांचा स्नेहसोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तब्बल 20 वर्षानंतर सर्व आजी माजी विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना भेटून हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि अविस्मरणीय असाच झाला. यावेळी झालेल्या कार्यक्रमावेळी सर्वप्रथम सामूहिक राष्ट्रगीत घेण्यात आले. यानंतर सरस्वती प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्रशालेचे मुख्याध्यापक राजाराम वलेकर सर उपस्थित होते. यावेळी सर्व शिक्षकेतर शिक्षकांचा सत्कार माजी आजी विद्यार्थी यांच्या हस्ते करण्यात आला. सन 2004 बॅचचे माजी विद्यार्थी यांच्याकडून कृतज्ञता म्हणून शाळेसाठी विद्यार्थ्यांना बेंच भेटवस्तू देण्यात आल्या. यावेळी हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी झालेल्या कार्यक्रमावेळी मुख्याध्यापक श्री राजाराम वलेकर सर तसेच Waghmare sir, Bhagat sir, Balasaheb Walekar sir, Ghadge sir यांचे मोलाचे मार्गदर्शन झाले. यानंतर सर्व विद्यार्थी, शिक्षक यांचा आदरसत्कार केल्यानंतर सर्वांचे स्वागत करण्यात आले. यावेळी हा कार्यक्रम सादर करण्यासाठी विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी आवर्जून वेळात वेळ काढून उपस्थिती दर्शवण्यात आली होती. यावेळी शाळेचे माजी विद्यार्थी, हॉटेल चांदणी यांचे मालक श्री हनुमंत मिसाळ आणि नवनाथ मिसाळ यांनी उत्कृष्ट अशी स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी तेथील स्नेहभोजनाचा आनंद सर्वांनी घेतला. यावेळी फनी गेम्स, जुन्या आठवणी तसेच विविध मनोरंजन सादर करण्यात येऊन आपल्या या गेट टुगेदर या कार्यक्रमाचा उत्साह द्विगुणित करण्यात आला.
bhimrajnews साठी पत्रकार सुभाष गाडे, उदनवाडी.